आंबेगाव बाजार समितीमध्ये कांद्याला प्रति किलो 30 रुपये बाजारभाव मिळतोय, त्यामुळे शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलंय. मात्र कांद्याच्या वाढलेल्या दरामुळे सामान्यांचं बजेट कोलमडून जाणार आहे. तर कांद्याचा भाव असाच तेजीत राहावा अशी अपेक्षा शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. 15 दिवसांपूर्वी 6 ते 7 रुपयाला मिळणाऱ्या कांद्याचे भाव 4 पटीनं वाढलेत. नवी दिल्ली, उत्तर प्रदेश, हरियाणा, कर्नाटक इत्यादी राज्यांमधनं व्यापारी कांदा खरेदी करण्यासाठी मंचर इथे येत आहेत. गोळा कांदा 275 ते 300 रुपये, मोकल कांदा 240 ते 250 रुपये, मध्यम कांदा 220 ते 230 रुपये, तर गोलटी कांदा 200 ते 210 रुपये इतका दर कांद्याला मिळालाय. कांद्याचे भाव कडाडल्यानं मंचर बाजार समितीमध्ये आवक वाढली आहे. त्यामुळे कांदा खरेदी करण्यासाठी व्यापाऱ्यांची लगबग या ठिकाणी पाहायला मिळते आहे. येत्या काही आठवडे कांद्याचे बाजारभाव असेच तेजीमध्ये राहण्याची शक्यता व्यापाऱ्यांनी वर्तवली आहे.
मोरडे काका, मला सांगा, आता आज कांद्याला बाजारभाव आहे, हा काय बाजारभाव आणि कसं काय बाजारभाव वाढले, काय सांगणार तुम्ही?
8 दिवसापूर्वी 100 ते 150 रुपये असलेला बाजार आज MPचा कांदा संपल्यामुळं UP, Delhi, Haryana, Punjab आणि कर्नाटकमधून, तामिळनाडूमधून मागणी जोरदार आलेली आहे आणि त्यामुळं सगळीकडून खेच झालेली आहे. त्यामुळं आज जवळजवळ 100 रुपयांनी कांदा वाढलेला आहे. जो 150 रुपये खपत होता तो आज 170 रुपये, 270 रुपये विक्री होत आहे. हा मोठा कांदा आहे, हा 275 रुपये त्याचा लिलाव बोली झालेली आहे. त्यामुळे बोला तुम्ही.
आता बघा, आज अचानक कांद्याला भाव वाढल्यामुळे शेतकरी फार आनंदित झाला आहे. टोमॅटोलाही तसेच बाजार होती, त्यामुळे शेतकरी जरा आनंदात आहे. असेच बाजार कायमस्वरूपी राहो अशी आम्ही प्रार्थना करत आहे.
मोदी सरकारच्या
मोदी सरकारकडे प्रार्थना करत आहे.
मला सांगा, कांद्याला आता बाजारभाव काय आहे सध्या?
कांद्याला आता
आजचा रेट झालेला आहे 270 रुपये.
200 ते 250 रुपये आजचा रेट झालेला आहे कांद्याला सर्रास. त्यामुळे जरा बरं शेतकरी जरा तरलेला आहे. जो मेलेला शेतकरी होता तो जरा आता बरं व्हायला लागलेला आहे.
दिनेश बानखेले, सी 24 तास, मंचर.